छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड येथे उपविभागीय अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये 15 विंचू सोडण्यात आले. जात प्रमाणपत्र न मिळण्याच्या निषेधार्थ थेट उपविभागीय अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये 15 विंचू सोडण्यात आले. सोमवारी दुपारच्या वेळी धाडस संघटने जिल्हाध्यक्ष आकाश पाडळे आणि कार्यकर्ते राजू दांडगे उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण यांच्या कार्यालयामध्ये पोहोचले. त्यांनी सतरंजी टाकून ठिय्या दिला आणि जात प्रमाणपत्र न मिळण्याच्या मुद्द्यावर प्रशासनाच्या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. जे पैसे देतात त्यांनाच प्रमाणपत्र मिळते असा गंभीर आरोप करत अचानक आणलेली सोबत एक बाटली उघडली आणि त्या बाटलीतून 15 जिवंत विंचू थेट अधिकाऱ्यांच्या टेबलावरती सोडले. यापूर्वी जात प्रमाणपत्रे दिली जात असताना सध्या मात्र 1950 पूर्वीच्या पुराव्याची अट लावून आर्थिक व्यवहाराशिवाय प्रमाणपत्र देत नाहीत, असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. अजिंठा डोंगर रांगेच्या पायथ्याशी वास्तव्यास असलेल्या या समाजाला संविधानाच्या कलम 342 अंतर्गत अनुसूचित जमातीचा दर्जा मिळाला असून अनुक्रमांक 29 व 30 मध्ये स्पष्ट नोंद आहे. तरीही सध्या उपविभागीय कार्यालयातून संबंधित नागरिकांना जाणीवपूर्वक अडवले जात असल्याचे धाडस संघटनेने म्हटले आहे. धाडस संघटनेचे जिल्हाध्यक्ष आकाश पाडळे व राजू दांडगे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की, वडिलांकडे जात प्रमाणपत्र असतानाही मुलांना प्रमाणपत्र नाकारलं जात आहे. पैसे दिल्याशिवाय संघटना प्रक्रिया पुढे जात नाही, असा आरोप केला आहे. घटनेची माहिती मिळताच सिल्लोड पोलीस स्टेशन पोलीस प्रशासन तत्काळ घटनास्थळी धाव घेतली व आकाश पाडळे आणि राजू दांडगे या दोघांना ताब्यात घेण्यात आले व त्यांच्यावर 353 व 307 नुसार गुन्हा नोंदवण्यात आला. काय आहे प्रकरण संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. पहा.
15-15 दिवस त्यांनी साहेब आम्हाला भेटणार आम्ही समाधान. हा,
परवा दिवशी तुम्ही नाव सांगून गेला ना दोन चार.
कोण गेलं नाव सांगून? हा,
तुम्ही सांगून गेला दोन चार नाव.
कोण? परवा दिवशी मी, तुम्ही होते का परवा दिवशी इथं?
4 दिवसापूर्वी आले नाही? 4 दिवसापूर्वी आले नाही का?
कधी आलो साहेब मी?
हा, 4 दिवसापूर्वी आले नाही का तुम्ही?
हा, 4 दिवस. अहो मला यायला 15 दिवस झाले तुम्हाला निवेदन द्यायला.
तेच ना.
हा, आता मुक्काम करणार साहेब मी इथं, मुक्काम.
ठीक आहे, करा ना तुम्ही मुक्काम करा.
हो, तुमची हुकुमशाही चालू आहे साहेब इथं, हुकुम. हो, हुकुमशाही चालू आहे तुमची, हुकुमशाही.
ठीक आहे, तुम्हाला काय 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 करायचं तुम्हाला?
15-15 दिवस येत नाही तुम्ही. करा कायद्यानं काय करायचं करा आमच्यावर, करा कायद्यावर काय करायचं. हे प्रमाणपत्र आहे, हे तुम्ही दिले आहेत, तुम्ही दिले नाही प्रमाणपत्र.
आवाज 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 व्यवस्थित चर्चा करायची आहे.
काय आवाज? अहो चर्चाच करतोय, बोलतोय तुमच्यासोबत.
आवाज आवाज कमी करा.
संविधानिक अधिकार आहे आम्हाला, अधिकार आहे, अधिकार आहे आम्हाला म्हणून बोलतोय.
आता बरं.
हो, हे पत्र काय म्हणतंय? महाराजस्व अभियान अंतर्गत वास्तव्याच्या ठिकाणी जाऊन प्रमाणपत्र द्यायचे. देता का तुम्ही प्रमाणपत्र?
होय.
हा, कधी दिले? कधी कॅम्प घेतला तुम्ही?
असं आवाज बरोबर वापरायचा पोलिसांना.
कॅम्प घेतला का तुम्ही? तुम्हाला काय करायचं करा, तुरुंगात टाका, लाठीचार्ज करा, गोळ्या घाला आम्हाला.
बोला बोला.
पण आहे ना, तिकडे करायचं, इथं ऑफिस
पुढारपण नाही करतोय, जे हक्काचं आहे ते मागू लागलोय. हे तुम्हाला निवेदन देऊन का उत्तर दिलं नाही आम्हाला?
माहिती आहे मला काय हाकायचे. यादी दाखवू का तुमची?
कायाची यादी? यादी कशाची दाखवता आमची?
काय समस्या पाठीमाग?
हा, कशाचं पाठीमांग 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 करू करून तो आमच्या समाजाचं रक्त पिलं तुम्ही.
हा, व्यवस्थित बोलायचं.
हा, व्यवस्थित बोलू लागलोय मी तुम्हाला, आवाज आवाज घालून व्यवस्थित बोलू लागलोय.
हे तुम्हाला
तुम्ही
एवढ्या जोरात बोलायचं नाही.
अहो आम्हाला संविधानिक अधिकार आहे, तुम्ही का आम्हाला प्रमाणपत्र देत नाही?
मी काय म्हणतो, मी कायद्यात तरतूद आहे, रद्द झालेलं अपील करायचं.
का देत नाही प्रमाणपत्र? अहो तुम्ही कार्यालयाला हजर राहत नाही ना, तुम्ही कार्यालयाला हजर राहत नाही म्हणून तर आम्हाला इथे यावं लागतंय.
इथंच असतो मी, सगळ्या लोकांना विचारा.
काही राहत नाही तुम्ही इथं. तुमच्यामुळं आमच्या आया बहिणीचं कुंकू पुसलं गेलं.
अरे बाबा, हो बाहेर बाहेर चला, बाहेर.
हे पकडून दाखवा तुम्हाला, आदिवासी तुम्ही दाखवा पकडून.
बोला बोला करा. थांबा ना तुम्ही. हो भैया, अलाउड नाही,
घेऊ द्या त्यांना शूटिंग घेऊ द्या ना, ते काय गुन्हा करतात का?
अलाउड नाही, असं नाही का करू तुम्ही.
करू द्या त्यांना, गुन्हे दाखल करा आमच्यावर. मी करा सांगितलं त्यांना शूटिंग.
चला,
जेव्हा तुम्ही आम्हाला धमक्या देता तेव्हा अलाउड असतं तुम्हाला सगळं.
काय धमकी दिली तुम्हाला?
हा, का बरं येत नाही तुम्ही?
हे असं वागायचं का ऑफिसमध्ये?
हे प्रमाणपत्र तुमच्याकडच्या नाही आहे.
तुम्ही काय दबाव टाकून घेता?
दबाव टाकत नाही आम्ही. तुम्ही 15-15 दिवस येत नाही म्हणून आम्हाला असं यावं लागतंय.
बोलू नका,
तुम्हाला 3 वेळा पत्र दिले, या पत्राचं का उत्तर दिलं नाही तुम्ही?
तुम्ही बोलू नका,
तुम्हाला मी 27 तारखेला पत्र दिले, 20 तारखेला पत्र दिलंय, 3 महिने अगोदर पत्र दिलं, का आम्हाला उत्तर दिलं नाही तुम्ही आतापर्यंत?
बोला.
तुम्ही लेखी उत्तर द्यायला पाहिजे ना आम्हाला.
ठीक आहे.
2023 मधले आमचे हे प्रमाणपत्र आहे, मग तेव्हा
लेखी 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 कोणत्या हे कळलं नाही तुम्ही दाखवा, लेखी दाखवा तुम्ही तुम्हाला दिलेलं.
अहो कुठं लेखी आहेत?
हा
आता 20 तारखेला पत्र दिलं मी, 27ला दिलंय, आजची 2 जून आहे.
बरं बरं ठीक आहे, बघू.
हुकुमशाही चालू तुमच्या इथं, हुकुमशाही. आता मुक्काम करणार आम्ही इथं.
करा करा करा, आपलंच ऑफिस आहे, करा.
हो हो, आता जनतेसाठीच ऑफिस आहे, आता जनताच आहे आम्ही.
हो करा करा करा. तुम्ही पाठीमागे येऊन काय बोलता ते माहिती लोकांना. हां,
पाठीमागांनी साहेब तुमचं षडयंत्र आहे, तुमचे अधिकारी कर्मचारी आमच्याच लोकांचे डोकं भडकावण्याचे काम करता. म्हणजे तुम्हाला येऊन कोणी बोललंच नाही पाहिजे, संविधानिक अधिकाराबद्दल तुम्हाला कोणी काही म्हणलंच नाही पाहिजे.
हॅलो,
मस्त पैसे घेऊन 15-15 20-20 हजार घेऊन तेव्हा देणं चालतं तुम्हाला पैसे प्रमाणपत्र.
अरे हे इकडे या ना उदार साहेब.
तुम्हाला घरी बसून थंब मारता येतात 15-15 20-20 हजार घेतल्यानंतर.
अरे बोलू नका ना तुम्ही जास्त.
का बोलू नका?
तुम्हाला मी काय सांगतो, तुम्ही माग येऊन काय दलाली करता आम्हाला माहिती आहे ना.
आम्हाला बोलण्याचा अधिकार आहे.
हो माहिती आहे ना, माहिती आहे तुम्हाला.
आम्ही दलाल नाही करत, तुमच्या कार्यालयात दलाली चालू आहे, तुमच्या कार्यालयात दलाली चालू आहे.
यादी
तुम्हाला विनंती करून वारंवार सांगितलं आम्ही की तुमच्या कार्यालयामध्ये भ्रष्टाचार चालू आहे, भ्रष्टाचार चालू आहे, का तुम्ही दखल घेत नाही?
काय तुम्ही दाखवा ना, एक दाखवा ना केस.
काय एक केस दाखवायची?
तुला काय बोलण्यामध्ये
तुम्हाला वारंवार सांगू लागलो ना, मग तुम्ही खेडोपाडी ग्रामीण भागात जाऊन तुम्ही कॅम्प लावा का?
आवाज कमी करा.
आणि मग
सरकारी ऑफिस आहे, आवाज कमी करा.
कशाचा आवाज दबाव आणताय का आमच्यावर? धमकी देतायत का?
तुम्ही करायला ना आवाज, मी कुठं आवाज करायला?
मग आता बोलतोय ना आम्ही, काय हे करतोय का तुम्हाला?
एवढ्या जोरात काय बोलतो मग कर कर ना.
काही शिवीगाळ केलीत का? शिवीगाळ नाही करत आम्ही, आम्हाला तेवढं नॉलेज आहे आम्हाला. इथले पण अनपढ आदिवासी नाही आम्ही, पण पण तुम्हाला जर काय न्याय द्यायचा असता तुम्ही दिला असता.
हा, माहिती माहिती काय चालतंय ते.
तुम्हाला वारंवार आम्ही सांगतोय की या कार्यालयामध्ये भ्रष्टाचार होतोय, 20-20 हजार रुपये घेऊन प्रमाणपत्र दिलं त्या
परत अँटी करप्शन कडे जायचं, त्यावर इंचू साप टाकून आम्हाला मारता का?
कायला मारा आम्ही इजा व्हायच्या हिशोबाने टाकले नाही.
मग काय हे काय पडलंय? हिचा काय?
तुम्ही पण आदिवासी म्हणता ना, बोगस आदिवासी म्हणून पकडा ना आदिवासी असतं तर.
हो, तू पकड, तू पकड ना.
आम्हाला सहन करावं लागतंय असे पडल्यानंतर, चावल्यानंतर आम्हाला सहन करावं लागतं जंगलात. आमच्या पिढ्याने पिढ्या जंगलामध्ये बरबाद झाल्या तुमच्या फक्त प्रमाणपत्रामुळं, तुमच्या 20-20 हजार रुपयामुळं झालं ते 20-20 हजारामुळं.
काय चल जाऊ बाहेर, बसू द्या. असं थोडं असते. हो, हे काय विंचू आहे ते.
आम्हाला दररोज चावते ते, आम्हाला दररोज चावतं साहेब, ते दररोज आम्हाला सहन करावं लागतं दररोज चावल्यानंतर.
बसा, या बसा.
तुम्ही बी बसा ना साहेब.
मला एवढं तुम्ही एकटेच काम नाही ना, मी दुसरं काम आहे, ते करून येतो.
हो का? मग आता 15-15 1 2-3 महिने तिकडंच आहे साहेब तुम्ही आता.
हा, हे करू. मग तुला भेटायला येतो आम्ही.
आता किती 3 महिने नेता साहेब?
तू म्हणाल तेव्हा येतो ना, तू पण तेव्हा येऊ शकतो.
हा, तुम्ही येत नाही. मी म्हटल्यावर तुम्ही लेखी उत्तर द्यायला तयार नाही ना.
देतो देतो आम्ही.
तुम्ही दुसऱ्याच्या ऐकून काम करते इथं, आमदाराच्या म्हणल्यानुसार ऐका ना फक्त. तुम्ही शासनाचे अधिकारी आहेत, आमदाराचे नाही इथल्या. महादेव जमातीला जात प्रमाणपत्र संवैधानिक अधिकार मिळालाच पाहिजे. जय भीम मित्रांनो, जय भीम, जय आदिवासी, जय शिवराय. आज उपविभागीय अधिकारी SDM Sillod यांच्या कार्यालयामध्ये, यांच्या कॅबिनमध्ये आज विंचू सोडण्यात आलेले आहेत. आणि या प्रशासनाला, शासनाला देखील सांगू इच्छितो की आमच्या आदिवासी बांधवांना तुम्ही संवैधानिक अधिकारापासून वंचित ठेवू नका. आमचा जो संवैधानिक अधिकार आहे, ज्या संवैधानिक अधिकारामार्फत आम्हाला जे जातीचे प्रमाणपत्र दिले जात्या, संविधानात तर तरतूद आहे, परंतु इथल्या अधिकाऱ्यामार्फत भ्रष्टाचार करून 20-20 25-25 हजार रुपये घेऊन प्रमाणपत्र दिलं जात्या. आम्ही वारंवार SDM साहेबांना आणि जिल्हाधिकारी साहेबांना देखील तक्रार केली आहे की या कार्यालयाअंतर्गत अनेक दिवसापासून भ्रष्टाचार होत आलेला आहे. आमची मागणी एकच आहे की जात प्रमाणपत्र आम्हाला सुलभतेने मिळालं पाहिजे, नेहमीच मिळालं पाहिजे. आमच्या हजारो शेकडो विद्यार्थ्यांचं आयुष्य बर्बाद झालं आहे फक्त या जात प्रमाणपत्रामुळं. वारंवार आम्ही जात प्रमाणपत्राची मागणी करतोय, परंतु जात प्रमाणपत्र आम्हाला सुलभतेने मिळत नाही. या कार्यालयाअंतर्गत वारंवार भ्रष्टाचार होत आलेला आहेत. इथलं जे प्रतिनिधित्व आहेत, इथले जे अधिकारी आहेत, हे इथल्या राजकीय स्थानिक लोकांच्या दबावाखाली येऊन जातीचे प्रमाणपत्र हे देत नाही.
आम्ही वारंवार मागणी केली आहे की आमच्या आदिवासी बांधवांना जात प्रमाणपत्र सुलभतेने द्या. एक आदिवासी महिला आहे सोयगावमधली, ती महिला तर म्हणाली अक्षरशः की माझा नवरा मेलेला आहे, माझ्या 2 मुलांचं हे जात प्रमाणपत्र तुम्ही काढून द्या, माझं मंगळसूत्र विक्री करून मी तुम्हाला पैसे देत्या. परंतु इथले निर्लज्ज अधिकारी तरी सुद्धा या कोणत्याच कामाची दखल न घेता यांचा मनमाने कारभार चालू आहे. 20-20 25-25 हजार रुपये देऊन प्रमाणपत्र देणं चालू आहे. हे माझ्याकडे जवळपास 15 प्रमाणपत्र आहेत. हे प्रमाणपत्र याच कार्यालयानं दिलेले आहेत. तेव्हा पण आम्ही जवळपास 12 दिवसाचं आंदोलन केलं. या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे तुम्ही वारंवार आंदोलन करा तेव्हा आम्ही तुम्हाला 2-5 प्रमाणपत्र देऊ. तुम्ही आम्हाला वारंवार प्रमाणपत्र का देत नाही? सगळ्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र का देत नाही? ही आमची मागणी आहे. जेव्हा यांना 20-20 हजार रुपये दिले जातात तेव्हा हे प्रमाणपत्र देत्या. इथं जातीवाईज प्रमाणपत्र आहे मित्रांनो. राजपूत समाजात जर कोणी आलं तर त्याला 12,000 रुपये घेतले जात्या, भील समाजात आलं तर त्याच्याकडून 12,000 रुपये घेतले जात्या, कोळी समाजात आला तर 15,000 रुपये घेतले जात्या, कुणबी मराठी समाजात आला तर 15,000 रुपये घेतले जात्या. मित्रांनो, या अधिकाऱ्यांवर आम्ही कारवाईची देखील मागणी केली आहे. त्यांना वारंवार विनंती करून सांगू इच्छितो 3 महिन्यापासून की आमच्या शैक्षणिक विद्यार्थ्यांचं नुकसान करू नका. आम्ही त्यांना 3 ते 4 वेळेस निवेदन दिलं, परंतु आम्हाला त्याचं लेखी उत्तर मिळालं नाही. त्याच्यानंतर आमची चर्चा सुद्धा झालेली नाही आहे. यांच्याकडे 2 अधिकारी आहे मित्रांनो, एक देशमुख नावाचा आणि एक बावस्कर नावाचा आहे. या दोन्ही अधिकाऱ्यांनी हे जवळपास प्रत्येक जो पण अर्जदार येईन त्याची मांडवली ही पलीकडच्या गल्लीमध्ये त्या बोळामध्ये केल्या जाते आणि एक त्या टपरीवाला आहे, त्या टपरीवाल्याच्या माध्यमातून यांची आर्थिक मांडवली होती, नंतर इथं प्रमाणपत्र दिलं जाते. आता वारंवार ह्यो अन्याय आम्ही सहन करू शकणार नाही, म्हणून आम्ही आज यांच्या कॅबिनमध्ये विंचू सोडलेत आणि याच्यानंतर जर का आम्हाला न्याय मिळाला नाही तर याच्यानंतर आम्ही साप सोडू, आगे मवळ आणून सोडू. विंचूचा सोडलेत पण याच्यानंतर वेगवेगळे विषारी प्राणी हे आम्ही जंगलातून या कार्यालयामध्ये आणून सोडू. कारण हेच विंचू हे साप आम्हाला चावल्यानंतर जंगलामध्ये आम्हाला सहन करावं लागते, आम्हाला दवाखाना देखील नसीब होत नाही. या अधिकाऱ्यांना काय माहिती, या अधिकारी इथलं एसी मध्ये बसून मस्त गोलगाड्यांना मस्त पैसे लुटण्याचं काम हे अनेक वर्षापासून करत आले आहेत. मी मागणी केली आहे की इथल्या SDM ची तुम्ही प्रॉपर्टीची चौकशी करा, वेगवेगळ्या याची चौकशी करा, पण आतापर्यंत केलेली नाही. वारंवार आम्ही आंदोलन करतोय तेव्हा तेव्हा प्रमाणपत्र दिल्या जात्या. आमची मागणी अनेक दिवसापासून आहेत, अनेक दिवसापासून आम्ही मागणी करत आलो, म्हणून आज आम्ही इथं सोडलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही साप सोडू, आगेमवळ सोडू, जे जे जंगलात विषारी सापडेल ते कार्यालयात आणून सोडू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आदिवासी कोळी समाजाला न्याय आदिवासी कोळी समाजाला न्याय, जात.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.